मित्रांनो, ही बातमी पहा. नव्वदाव्या वर्षी मिळवली पदवी. मला सांगा, जेव्हा नव्वदाव्या वर्षी एखादा माणूस पदवी मिळवतो त्याचं आपण कौतुक करतो, पण आज आपल्या महाराष्ट्रात जी काही वयस्कर मंडळी आहेत, काम करून आले, त्यांना नाव बोलतो ठेवतात. एवढंच कशाला, एक राजकीय व्यक्ती चौऱ्याऐंशी वर्षाची अगदी मस्त तरुणासारखी राजकीय कार्य करते, त्यालाही नाव बोलत ठेवतात. बाकीच्या सिनियर सिटीजनला म्हणतात आता राम नाम भजा, संपलं, आणखी किती दिवस काम करणार. मला वाटतं काम करण्यासाठी वयाचं बंधन नाही, वयाचं बंधन आहे तुमच्या इच्छाशक्तीवर, उत्साहावर. Thank you. Myself Ramdas Khandagde.